पाण्याचा तलाव जणू काय या क्षेत्ररक्षकाच्या पायाखाली आणि त्यामुळे चेंडू थोडासा हुलकावणी देतोय. एकेरी धावेचं रूपांतर दुहेरी धावसंख्येत होत आहे. पहिल्याच चेंडूवर धावसंख्येची सुरुवात, इनिंगची सुरुवात, धावसंख्या बिनबाद 2. दुसरा चेंडू घेऊन पुन्हा एकदा भूषण जाधव.
बॅट्समॅन कोण आहे ते? सचिन फाटक. बॉलर.
DKM Sawarwad संघाची सलामीची जोडी स्वागत लोके आणि सचिन फाटक. बॉलिंग मार्कवर भूषण जाधव. 2 चेंडू 2 धावा. पुन्हा एकदा एक वेगवान चेंडू, पिचकडून थोडीशी उसळी मिळते. ज्या प्रकारे वेगवेगळ्या फॉर्मॅटमधलं क्रिकेट आपण पाहतो, leather ball cricket, tennis ball cricket आणि हे rubber ball cricket. Rubber ball cricket थोडंसं वेगवान क्रिकेट, कारण खेळपट्टीवर असणारं पाणी, सिमेंटचं पिच आणि चेंडू टप्पा पडल्यानंतर मिळवणारी अतिरिक्त उसळी, थोडासा स्किट होणारा चेंडू, आणि त्यामुळे अशा फॉर्मॅटमध्ये वारंवार आखूड टप्प्याच्या गोलंदाजीवर मोठी फटकेबाजी करणं थोडंसं कठीण. संघाचा कर्णधार नायक स्वागत पहिल्या चेंडूवर दुहेरी धावेचा फटका, पण त्यानंतर मात्र सर्व शस्त्र जणू काही मॅन होत आहेत. 4 चेंडूची समाप्ती, धावसंख्या फक्त 2. अजून एक आखूड टप्प्याचा चेंडू. कौतुक करावं लागेल भूषणचं, प्रतिस्पर्धी संघाच्या कर्णधाराला निशब्द करून ठेवतोय. 5 चेंडूंचा खेळ समाप्त, 5 षटकांचा सामना. भूषणचे ॲक्शन, सीम गोलंदाज ज्याप्रमाणे चेंडू पकडतात, रबर चेंडूला सीम जरी नसली तरी भूषणची ॲक्शन थोडीशी सीम गोलंदाजांसारखी. पहिल्या सुंदर षटकाची सांगता, पहिल्या चेंडूवर 2 धावा खर्च झाल्या, पण त्यानंतर मात्र सलग 5 चेंडू निर्धाव करतोय तो भूषण जाधव. पहिल्या षटकाचा खेळ होतोय समाप्त. DKM Sawarwad संघाची धावसंख्या बिनबाद 2.
हॅलो. हां हां.
अजूनही 4 षटकं बाकी, 24 चेंडू आणि बॉलिंग मार्कवर Mahapurush Devli संघाच्या वतीने राजाराम आचरेकर, अजून एक युवा गोलंदाज. खरं तर रबर बॉल क्रिकेटमध्ये युवा खेळाडूंचा भरणा आपल्याला जास्त पाहायला मिळतो, कारण क्रिकेट नियम रूल हे जरी सगळं सेम असले तरी भौगोलिक स्थिती मात्र रबर बॉल क्रिकेटची थोडीशी वेगळी आणि त्यामुळे अशा खेळासाठी वयस्कर खेळाडूंपेक्षा तरुण खेळाडूंना जास्त स्कोप असतो आणि त्यामुळे अजून एक युवा गोलंदाज बॉलिंग मार्कवर.
जो टप्पा पहिल्या षटकामध्ये भूषणने पकडला होता, नेमका त्याच टप्प्यावर राजाराम सुरुवात करतोय. आखूड टप्प्याची गोलंदाजी, गुडलँड स्पॉटपासून बराच अलीकडे उसळी घेणारा चेंडू, सलग सहावा चेंडू निर्धाव या इनिंगमध्ये. बॅटची कड स्लिपच्या दिशेने, क्षेत्ररक्षक तैनात, झेल सुटतोय, मात्र एक धाव पूर्ण होते आणि बऱ्याच कालावधीनंतर स्कोअर शीटमध्ये थोडासा बदल. आमचे मित्रवर्य प्रदीप देऊलकर स्कोररच्या भूमिकेत दिसत आहेत आणि ते सांगतायत या इनिंगमध्ये हा सलग सहावा निर्धाव चेंडू खेळून काढल्यानंतर ही पहिली धाव. एकूण खेळ संपतोय 8 चेंडूंचा, धावसंख्या होते ती 3. थोडीशी बातचीत स्वागत आणि सचिन या खेळाडूंच्या दरम्यान. स्वागतवर थोडासा दबाव असेल, पण मागच्या 6 चेंडूमध्ये एक फक्त स्कोरिंग शॉट होता पहिला आणि त्यानंतर सलग 5 चेंडू निर्धाव, त्यामुळे या डिफेन्समधून थोडासा बाहेर येऊन आक्रमणावर भर द्यावा लागेल. स्वागत या कामगिरीसाठी ओळखला जातो. समोर असेल राजाराम, उजव्या हाताचा स्वागत आणि उजव्या हाताचा सचिन अशी दोन उजव्या हाताच्या खेळाडूंची जोडी मैदानावर Mahapurush Devli संघाच्या वतीने सुरुवात करतायत. चेंडू भरकटतोय डाव्या यष्टीच्या बाहेर, संधी होती धावचीत करण्याची. निलेश वेंगुर्लेकर पंचांच्या भूमिकेत अवांतरची खुणा आमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. या आजच्या शेवटच्या दिवसातील, अंतिम दिवसातील पहिल्या सामन्यातील पहिल्या इनिंगमधील हा पहिला स्क्वेअर चेंडू, अवांतर चेंडू, धावसंख्या 4. पुन्हा एकदा बॅटची कड घेऊन चेंडू अवधूत डगरे यांच्या बॅनरच्या दिशेने, ज्या अवधूतला या स्पर्धेत आपण मिस करतोय. रक्तदानामधील एक मोठं नाव, जवळपास 40-45 पेक्षा जास्त वेळा ज्याने रक्तदान केलं असं आमचा मित्रवर्य अवधूत याच्या बॅनरच्या दिशेने या चेंडूचा प्रवास आणि त्यानंतर स्क्वेअर लेगच्या दिशेने फटका तर सुंदर. पंचांचा इशारा, डिक्लेअर स्वरूपाची एक धाव आणि धावसंख्या होते ती 6. एक एक धाव महत्त्वाची असली तरी 5 षटकांच्या सामन्यांमध्ये एकेरी धावांना जास्त महत्त्व नसेल. दुसरं षटक प्रगतीपथावर, त्यामुळे थोडीशी मोठी फटकेबाजी करावी लागेल. तोच मोठा फटका मिडॉनच्या दिशेने, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली, प्रयत्न तर खूप सुंदर होता, मात्र या क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून आजच्या दिवसातील हा पहिला मॅक्झिमम वेताळ वराड षटकार.
सचिन स्ट्राईक सोडतोय. पहिल्या विकेटचं पतन होत आहे धावचीतच्या स्वरूपात. ॲक्शन रिप्लेमध्ये आपण पाहतोय, हा ॲक्शन रिप्ले आपल्यासाठी आणला आहे SindhudurgTennisCricket live. Shekhar Parab, Kamlesh Mestri.
हो, संचित बांबुळकर, संचित.
सोबत संचित बांबुळकर हे आमची टीम SindhudurgTennisCricket लाईव्हची.
काय रे, कट्ट्यावर?
नवीन फलंदाज देवेन भोगटे, अजून एक मोठं नाव.
पण आज गोलंदाज जणू काही परीक्षा बघतात या फलंदाजांची. एकापेक्षा एक मातब्बर खेळाडू वारंवार बीट होत आहेत. चेंडूवर नजर न स्थिरवता मोठे फटके खेळण्याचा आत्मघातकी प्रयत्न वारंवार अंगलट येतोय. आतापर्यंतच्या इनिंगमधील आपण पाहिलं 9-10 चेंडू हे निर्धाव ठरलेत. आतापर्यंतच्या पूर्ण इनिंगचा जर विचार केला, जेमतेम 15 चेंडूंचा खेळ संपलाय. पुन्हा एकदा निर्धाव. देवेंमध्ये क्षमता आहे मोठ्या फटक्यांची, मात्र या मोठ्या फटक्यांसाठी चेंडूवर नजर स्थिर करावी लागेल, चेंडूच्या टप्प्यापर्यंत जावं लागेल. त्यानंतर शॉट सिलेक्शनसुद्धा आपल्याला योग्य प्रकारे करावं लागेल. सिलेक्ट केल्याच्या फटक्याचं मैदानावर इम्प्लिमेंटेशनसुद्धा गरजेचं. अजून एक आखूड टप्प्याचा पुन्हा एकदा चेंडू निर्धाव. वारंवार जणू काही यष्टरक्षकासाठी प्रॅक्टिस चालू असावी अशा प्रकारची ही गोलंदाजी आणि फलंदाजी. अजून एक डॉट बॉल, अजून एक निर्धाव. पहिल्या षटकामध्ये तब्बल 5 डॉट, दुसऱ्या षटकामध्ये 2 डॉट आणि या षटकात आतापर्यंत 4 डॉट. 11 चेंडू निर्धाव. या 16 चेंडूमधील हा 17 चेंडूमधील 12वा चेंडू निर्धाव. कौतुक करावं लागेल Mahapurush Devli संघाचं. पहिल्या दिवशी आपण देवली संघाचे श्याम वाक्कर यांनी केलेली कमाल पाहिली होती. 2 चेंडूत 6 धावांची गरज असताना षटकार मारून ज्यांनी सामना संपवला होता तो सुद्धा दाजी नाईक, बबल नाईक यांच्या मातब्बर होडावडा संघाविरुद्ध.
भूषण जाधव 2 ओव्हरमध्ये 10 चेंडू निर्धाव.
भूषण जाधवच्या गोलंदाजीचं पृथक्करण जर आपण ऐकलं, 2 षटकं म्हणजे 12 चेंडूमध्ये 10 चेंडू ज्याने निर्धाव टाकले आणि फक्त 2 स्कोरिंग शॉट, 1 बाईच, 3 धावा फक्त खर्च करतोय. भूषणसाठी टाळ्या वाजायला हरकत नाही. अतिशय सुंदर गोलंदाजी भूषण जाधवची. कारण मर्यादित षटकांच्या क्रिकेटमध्ये वारंवार कौतुक होतं फलंदाजांचं आक्रमक फटकेबाजीचं, पण यावेळी गोलंदाज कौतुकास्पद कामगिरी करतायत. यानंतर मात्र DKM Sawarwad संघाला आपलं कौतुक करून घ्यावं लागेल. हा गती परिवर्तनाचा चेंडू, चेंज ऑफ पेस.
बॉलर कोण? ओमकार देवी.
संघाचा कर्णधार ओमकार देऊलकर बॉलिंग मार्कवर. आल्या आल्याच वेगापेक्षा चेंडूच्या टप्प्यावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न. टप्पा थोडासा शॉर्ट होता पण तरीसुद्धा निर्धाव चेंडू. बॅक टू the bowler. फटका तर सुंदर, क्षेत्ररक्षण ओमकारचं त्याहीपेक्षा सुंदर. एकेरी धाव मिळते. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रात, कोल्हापूर, पुण्यात अक्षरशः पावसाचं थैमान, सगळीकडे जणू काही पूर आलाय. पण आज DKM Sawarwad संघासाठी मात्र जणू काही धावांचा दुष्काळ पडलाय. या दुष्काळी स्थितीतून बाहेर यावं लागेल आपल्या संघाला, थोडंसं समाधानकारक स्थितीच्या दिशेने न्यावं लागेल. जबाबदारी ही देवेंवर असेल, देवांमध्ये क्षमता आहे. यावेळी पंचांचा इशारा येतोय, वाईड बॉल.
15 की 16 रे? 16 धावा. पुन्हा एकदा ओमकार. ज्या प्रकारे पहिल्या षटकामध्ये स्वागतला बंदिस्त केलं होतं भूषणने, या षटकामध्ये देवेन भोगटेला बंदिस्त करतोय तो ओमकार. दोन युवा खेळाडूंमध्ये चाललेली ही झुंज पाहताना खरोखरच डोळ्यांचं पारणं फिटतंय. दर्जेदार गोलंदाजी आणि आतापर्यंत या सगळ्या फलंदाजांना देवली संघाचे गोलंदाज जखडून ठेवतायत.
देवेन भोगटे 6 चेंडू खेळला
देवेन भोगटे 6 चेंडू आतापर्यंत खेळून काढतोय. धावसंख्येची सुरुवात करणं अजूनही बाकी आहे. एक मोठं नाव. हा फटका मात्र ज्या चेंडूची प्रतीक्षा होती देवेनला,
काय रे बोल.
असा चेंडू देवेनला मिळाला. थोडासा रडारमध्ये पायाजवळ चेंडूचा टप्पा मिडविकेटच्या दिशेने. वेताळ वराड चौकार. पहिला स्कोरिंग शॉट देवेन भोगटेसाठी. धावसंख्या होते ती 20.
4 5 5
5 चेंडूंची होते सांगता आणि या षटकामधील शेवटचा चेंडू, चौथ्या षटकातील शेवटचा चेंडू.
तू प्रायव्हेट चालेल तुझं सगळं सर्व सगळं
बॅटची कट थर्ड मॅनच्या दिशेने चेंडूचा प्रवास. स्लिपचा खेळाडू चेंडूच्या मागे जातोय. एक धाव पूर्ण होते. दुसऱ्या धावेसाठी पावलं वळवली जात आहेत आणि चेंडू येतोय तो एक की दोन घोषित.
काय मी सुट्टीवर
पंच जरा धावा एकदा सांगा निलेश.
डिक्लेअर
एक घोषित क्षेत्राच्या दिशेने चेंडूचा प्रवास होतोय आणि एकेरी धावेनिशी चौथ्या षटकाची होते सांगता. धावसंख्या 21, 21.
21.
5.25 सरासरी पहिल्या चार षटकामध्ये. पहिल्या चार षटकामध्ये जर 21 धावा झाल्या तरी या शेवटच्या षटकात 21 धावा आल्या तरी आश्चर्य वाटायला नको, कारण देवेन भोगटे हे खूप मोठं नाव आहे. सचिन फाटक सुद्धा एक अनुभवी खेळाडू आहे आणि या खेळाडूंना आपल्या नावारूपाला फलंदाजी करावी लागेल, कारण संघ थोडासा अडचणीत. DKM Sawarwad आजच्या दिवसात पहिल्यांदा फलंदाजी करतोय.
हा बोल.
4 षटकामध्ये फक्त 21 धावा, थोडीशी अडचणीची स्थिती असेल. आणि यानंतर पुढील सामना असेल वॉरियर्स वायरी आणि शांतादुर्गा वडाचा पाट. या दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती, या सामन्याच्या इनिंग्स ब्रेकमध्ये आपली नाणेफेक होईल. शांतादुर्गा वडाचा पाट, Warriors Wayri, both captain be ready for toss.
Kshitij Dev.
नवीन गोलंदाज क्षितिज देऊलकर, महत्वाचं षटक घेऊन क्षितिज आपल्यासमोर.
अपील तर होत आहे, पंचांचं बोट आकाशाच्या दिशेने. दुसऱ्या विकेटचा पतन. क्षितिजचा चेंडू, पण त्याहीपेक्षा कौतुक करावं लागेल यष्टीरक्षकाचं राजू चव्हाण. अतिशय दर्जेदार विकेट किपिंग, रबर बॉल क्रिकेटवर क्लोज विकेट किपिंग आणि ही जबाबदारी राजू खूप चोख पार पाडतोय. 21 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. पहिल्या चेंडूवर विकेट क्षितिज साठी आपल्याला पाहायला मिळतंय.
नवीन बॅट्समन कोण?
बॅटची काढ, स्वतः यष्टीरक्षक राजू चेंडूच्या खाली. सुंदर झेल टिपतो. ही सलग दुसरी विकेट. क्षितिज देऊलकर आणि राजू चव्हाण ही जोडी कमाल करते. क्षितिज जबरदस्त गोलंदाजी. नवीन फलंदाज आकाश.
तो दुपारी तो.
सिद्धेश बाद होतोय, त्या नंतर आकाश नवीन फलंदाज. सलग 2 चेंडूवर 2 सफलता मिळवतो क्षितिज. आणि पॉसिबल हॅट्रिकची संधी असेल. धावसंख्या 21 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. अतिशय सुंदर चेंडू, अतिशय सुरेख चेंडू. ज्या ठिकाणी यष्टीरक्षक स्टंप्सला अगदी चिकटून उभा असतो तेव्हा त्याला क्लोज विकेट किपिंग म्हटली जाते आणि ज्या ठिकाणी आकाश तुम्हाला जमिनीला टेकल्याचा भास होतो त्या जागेला क्षितिज असं म्हटलं जातं. कॉमेंट्री बॉक्सच्या समोर आपल्याला क्षितिज दिसतंय आणि मैदानावर बॉलिंग मार्कवर सुद्धा क्षितिज दिसतोय. कमालीची गोलंदाजी, अजून एक वेगवान चेंडू, धावचीची संधी नॉन स्ट्रायकर यांच्या दिशेने. फलंदाज आकाश तंबूच्या दिशेने. क्षितिज आकाशला माघारी पाठवतोय आणि आमचा कॅमेरामॅन कमलेश आपल्याला दाखवतोय क्षितिज म्हणजे काय असतं. ज्या ठिकाणी आकाश जमिनीला टेकल्यासारखं दिसतं, ज्या भागाला म्हणतात क्षितिज. आणि कमलेश मेस्त्रीकडून हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं आमच्या कोकणचं निसर्ग सौंदर्य पाहायला मिळत आहे. धन्यवाद कमलेश. तर या क्षितिजाच्या दिशेने पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने येऊया. देवेन भोगटे क्षितिजचा सामना करतो. 21 धावा 3 गड्यांच्या मोबदल्यात. फटका तर मोठा फाईन लेगच्या दिशेने, स्क्वेअर लेग क्षेत्र, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली असेल पण चेंडूचा प्रवास घोषित क्षेत्रामध्ये. एकेरी धाव, 3 गड्यांच्या मोबदल्यात, 4 गड्यांच्या मोबदल्यात 22 धावा. अजूनही शेवटचे 2 चेंडू,
नाही नाही नाही, शेवटचं
1 चेंडू बाकी आहे. शेवटचा 1 चेंडू बाकी.
तीन विकेट घेतले ना, दोन विकेट, एक डॉट, नंतर रनआउट.
एक स्कोरिंग शॉट गरजेचा असेल.
दिले. प्रवीण.
वेगवान चेंडू शेवटचा पाहायला मिळतो क्षितिजकडून. ज्या चेंडूवर एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेसाठी देवेन येईल का? पंचांचा इशारा येतोय, एकेरी धाव. इनिंगची होते सांगता. आजच्या दिवसातील हा पहिला सामना आपण पाहतोय. वेताळ वराड संघ आयोजित रबर बॉल पावसाळी क्रिकेट स्पर्धा. शेवटच्या दिवसातील पहिली लढत DKM Sawarwad संघ नाणेफेक हरल्यानंतर प्रथम फलंदाजी Mahapurush Devli संघाविरुद्ध दर्जेदार गोलंदाजी. पहिल्या दोन षटकामध्ये भूषण जाधवने खर्च केला फक्त 3 धावा, राजारामने खर्च केल्या 10 धावा. ओमकार देऊलकर आणि क्षितिज देऊलकर जबरदस्त भेदक गोलंदाजी आणि या सगळ्या भेदक गोलंदाजीच्या जोरावर DKM Sawarwad संघ जेमतेम धावा जमवतोय 23, विजयासाठी 24 धावांचं लक्ष.
शेवटी होत.
पण बऱ्याच वेळा आपण पाहतो की लो स्कोरिंगचे सामने हे जास्तीत जास्त रंगतदार होतात. हा लो स्कोरिंगचा सामना रंगतदार होईल का? 30 चेंडू आणि 24 धावांचं लक्ष Mahapurush Devli संघ कसं पार करतोय हे सांगण्यासाठी मायक्रोफोनवर येतात आमचे मित्रवर्य समीर चव्हाण. या स्पर्धेच्या निमित्तानं ही संपूर्ण स्पर्धा यूट्यूबच्या माध्यमातून जगाच्या कानाकोपऱ्यात पोचवली जाते आणि हे यूट्यूब ज्यांनी प्रायोजित केलं आहे ते आमचे मित्रवर्य प्रवीण मिठबावकर हे मैदानावर उपस्थित होत आहेत. प्रवीणजी मिठबावकर, आपलं आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय. आपल्याला मान्यवर कक्षात स्थानापन्न होण्यासाठी विनंती करतोय. त्याचप्रमाणे 7070 कट्टा शॉपीचे मालक आमचे मित्रवर्य गणेश मोरजकर हे सुद्धा मैदानावर उपस्थित होत आहेत. गणेशजी, आपलं सुद्धा मनपूर्वक स्वागत आहे. आणि गणेश मोरजकर यांच्याकडून विशेष पारितोषिक या स्पर्धेतील मालिकावीरासाठी एक सुंदर आकर्षक ब्रँडेड 7070ची लॅपटॉप बॅग प्रायोजित होत आहे. तर आमच्या या सर्व मान्यवरांचं मी मनपूर्वक स्वागत करतोय आणि मायक्रोफोन सुपूर्द करतोय. ऐकूया आवाज समीर चव्हाण.
बहुत बहुत धन्यवाद बादल जी. वेताल वराड आयोजित रबर बॉल क्रिकेट स्पर्धा 2024 और इस स्पर्धा में सभी दर्शकों का, खिलाड़ियों का तहे दिल से स्वागत है. सभी यहाँ पर मौजूद दर्शक है, खिलाड़ी है, यहाँ पर आयोजन समिति के सभी सदस्य, सभी का स्वागत करते हैं और चलते हैं आज के दिन के इस पहले मुकाबले में. बादल जी, ऐसा प्रतीत हो रहा था कि बल्लेबाज वहां पर खड़े ही नहीं थे, मानो गेंदबाज गेंदबाजी कर रहे और विकेट कीपर विकेट कीपिंग की प्रैक्टिस करे. कुछ इस प्रकार के नज़ारे पहले इनिंग में देखने को मिलेंगे. और जिस प्रकार से सटीक लाइन लेंथ से गेंदबाजी की है, खास तौर पर नाम लेना पड़ेगा उस गेंदबाज का जिसने 2 ओवर का स्पेल डाला था और उसमें 10 बॉल डॉट डाले थे. ये कोई आम बात है नहीं है. टेनिस बॉल क्रिकेट में जहां पर एक बॉल डॉट आती है तो उसे बहुत तारीफ होती है, तालियां बटोरी जाती है, लेकिन वहां पर उस गेंदबाज ने 10 बॉल डॉट निकाले और पूरी तरीके से हवा निकाल दी थी बल्लेबाजी की, जो बल्लेबाजी कर रही थी टीम DKM Sawarwad की टीम निराश हो गई अपने बल्लेबाजों से। किसी भी बल्लेबाज ने शायद लेग साइड की दिशा में वो जो मिड विकेट का एरिया था उसे टारगेट करने का प्रयास किया, लेकिन किसी भी बल्लेबाज ने कवर के क्षेत्र में ऑफ साइड की दिशा में जब बॉल बाउंस होता है तब लेट कट खेले जाते, वो शॉट नदारद थे और कहीं ना कहीं सामने वाली गेंदबाजी कहीं बेहतर थी। सभी खिलाड़ी फिट फिट दिख रहे थे उनके और इसी वजह से उनकी गेंदबाजी में भी वो ताकत दिखाई दे रही थी। इस मुकाबले के बाद होने वाला मुकाबला है शांता दुर्गा वडाचा पाट वर्सेस वॉरियर्स वायरी. दोनों ही कप्तानों से गुजारिश है कि टॉस के लिए आ जाए पवेलियन के सामने.
ओमकार आणि कोणतो?
सलामी की जोड़ी मैदान के भीतर जाते हुए
प्रदीप देवलकर. प्रदीप देवलकर.
ओमकार देऊळकर आणि प्रदीप.
और यहाँ पर सलामी की जोड़ी मैदान के भीतर
देऊल.
ओमकार देवलकर और प्रदीप देवलकर. और यहाँ पर हमारे मान्यवर कक्षा में, यहाँ पर समालोचन कक्षा में एक प्रदीप देवलकर और बैठे जिनकी आवाज़ हम बहुत बड़ी बड़ी प्रतियोगिता में सुनते हैं, वो प्रदीप जी देवलकर यहाँ पर मौजूद है और इस वक्त स्कोरिंग काउंटिंग का जिम्मा उठा रहे हैं. और उसी के साथ साथ इस सिंदूर की आन बान शान और हमारी मालवनी भाषा जिन्होंने अपने कंधों पर जिम्मेदारी उठाकर फिर मर्तबा एक ग्लैमर दिया है, वो बादल जी चौधरी आज कमेंट्री कक्षा में मौजूद है और वो जब भी कमेंट्री कक्षा में होते हैं तो कमेंट्री करने का मज़ा कुछ और ही रहता है. उनके साथ मंच साझा करने का मौका मिलता हुआ फिर मर्तबा इस वेताळ वराड की रबर बॉल टूर्नामेंट में. थोड़ी सी देर होते हुए बॉल चेक करते हुए और जिस तरीके से गेंदबाजी हुई है पूरी तरीके से फूक फूक कर कदम रखना चाहते हैं बादल जी, किसी भी तरीके कोताही बरतना चाहते नहीं है. गेंदबाजी बहुत बढ़िया की है. 30 गेंदों में 23 रन चाहिए.
बोलव सांगले नाही टॉस.
टॉस के लिए आ जाए कृपया दोनों ही कप्तान. अगला मुकाबला शांतादुर्गा वडाचा पाट वर्सेस वॉरियर्स वारी. टॉस के लिए आ जाए. मुकाबला शुरू होता हुआ 30 गेंदों में चाहिए 23 रन और ये लक्ष्य पूरा करने के लिए सलामी जोड़ी मौजूद. ये देखो, ये कमी थी और ये कमी दिखाया है कि किस प्रकार से रबर बॉल पर शॉट लगाए जाते हैं. पॉइंट के ऊपर से ये कट लगाया था, टाइमिंग कमाल की, बेमिसाल और छक्के के साथ शुरुआत करते हुए और कहीं ना कहीं अपने आक्रामक इरादे यहां पर जाहिर करते हुए सलामी बल्लेबाज ओमकार अपने पहले बॉल पर छक्का लगाकर गेंदबाज फिर से स्वागत का स्वागत किया है. अगली गेंद यहां पर पुल किया है स्क्वायर के क्षेत्र में और शायद कितने मिलेंगे, अंपायर का इशारा आना बाकी है. 4 रन के साथ ताबड़तोड़ शुरुआत, पहले बॉल पर छक्का, उसके बाद चौका और जीतने के लिए महज चाहिए 28 गेंदों में 13 रन. एक आसान जीत की ओर अग्रसर होते हुए शायद ये मैच एक ओवर में खत्म हो जाए तो ताज्जुब होना नहीं चाहिए. 14 रन चाहिए जीतने के लिए, क्षमा कीजिए, लेकिन शायद इस मैच में ये बल्लेबाजी देखकर एक रन से ज्यादा कुछ फर्क पड़ने वाला है नहीं. वैसे ये बिल्कुल बिल्कुल ऑफ स्टंप के बाहर थे, कुछ अलग करना चाहते थे। बिल्कुल अगर आप ताबड़तोड़ शुरुआत करेंगे तो गेंदबाज सोचने पर मजबूर हो जाता है और इसी वजह से गेंदबाज ने वो वाइड लाइन पकड़कर गेंदबाजी करना चाहिए, लेकिन सफल नहीं हुए अपने इरादों में। फिर मरतबा ओवर की तीसरी गेंद फिर से डालनी पड़ेगी। स्कोर होता हुआ 11 रन, जीतने के लिए अब चाहिए 28 गेंदों में 13 रन। और ये खराब बॉल है, अंपायर का इशारा आता हुआ नो बॉल का, उसी के साथ शायद फ्री हिट भी मिलेगी और कुल मिलाकर रन मिलेंगे इस बॉल के ऊपर 2 रन। डिक्लेयर क्षेत्र में, घोषित क्षेत्र में गेंद चले जाते हुए और स्वागत यहाँ पर बिल्कुल स्वागत से स्वागत करते हुए ओमकार नाम के बल्लेबाज और कमर तोड़ दी है इस गेंदबाजी अटैक की। स्कोर बोर्ड होता हुआ 13 रन, अभी भी 4 गेंदे बाकी है इस ओवर की।
तो बघ थंय. ए कोण हा तो?
शॉर्ट बॉल थे, फिर मर्तबा कमाल का स्ट्रोक है, ये अद्भुत नजारे है, आंखों को सुकून देने वाला ये स्ट्रोक। गेंद जाती हुई 6 रनों के सफर की ओर। खूबसूरत बल्लेबाजी, जो कमी दिखी थी पहले इनिंग में वो पूरी होते हुए और बॉल गुम होंगे अगर ऐसी बल्लेबाजी चलती रहेगी तो स्कोर बोर्ड छलांग लगाकर पहुंचता हुआ इस छक्के के साथ
19.
19 के ऊपर। जीतने के लिए चाहिए महज अब
5 होय.
5 रन की दरकार है।
27 बॉल.
क्या मुकाबला खत्म होगा? स्लो रन डाला है, गति परिवर्तन, थोड़ा सा दिमाग लगाया है स्वागत ने और कहा है कि मैं उतना भी खराब गेंदबाज नहीं हूं जितना आज दिख रहा हूं। कभी कभी दिन नहीं होता है आपका, क्रिकेट में दिन का बहुत महत्व होता है, क्योंकि जिस दिन आपका दिन नहीं होता है, समय नहीं होता है ना, तो कोई भी चीज आपके हक में नहीं होती है। लेकिन थोड़ी सी वापसी की राहत, थोड़ी सी राहत के साथ गेंदबाजी यूनिट के लिए। फिर से खराब बॉल थी और भाग्यशाली रहे गेंदबाज यहां पर कि ये बॉल आसानी के साथ छक्के के बाहर जाना चाहिए था, लेकिन यही क्रिकेट है, यहां पर खराब बॉल पर विकेट मिलता है और कभी कभी अच्छी बॉल पर छक्का लगता है और वही होता हुआ इस गेंद के ऊपर ओमकार, जिसने धुआंधार शुरुआत करके तकरीबन तकरीबन मुकाबला खत्म कर दिया है और सेमीफाइनल के रास्ते अपनी टीम के लिए खोल दिए हैं, वो ओमकार वापस आते हुए ताबड़तोड़ बल्लेबाजी करके जीत के लिए महज चाहिए 5 रन। आखिरी
ह्या थांब.
त्यांना एक बॉल.
ह्यो बॅट्समन कोण हो?
एक बॉल शेष है, एक बॉल शेष है पहले ओवर का। नए बल्लेबाज
निनाद, निनाद, निनाद.
निनाद, बिल्कुल नाद जो है वो बच चुका है, पहुंच चुका है कानों तक गूंज। पहले बल्लेबाजी करते समय कमाल की गेंदबाजी, उसके साथ साथ विस्फोटक बल्लेबाजी, विस्फोटक शुरुआत और पूरी तरीके से दरकिनार कर दिया है गेंदबाज यूनिट को। पूरी तरीके से सामने वाली टीम जो है
हा वडात.
थांब थांब, मी Mahapurush.
DKM Sawarwad की टीम पूरी तरीके से नेस्त नाबूद होते हुए और यहाँ पर आड़ा घुमाया लेफ्ट हैंडर बल्लेबाज MS Dhoni style में पहले ओवर में मुकाबला खत्म होता हुआ। 24 रनों का लक्ष्य था और वो लक्ष्य महज 6 गेंदों में पूरा करके शंखनाद किया है अपने आक्रामक इरादों का इस देवली टीम ने और शान से शौकत से दाखिल होते हुए सेमीफाइनल में बहुत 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 शुभकामनाएं। इसी के साथ साथ सावरवाड़ी टीम के लिए उनके अगले सफर के लिए बहुत सारी शुभकामनाएं। इस स्पर्धा में शामिल होने के लिए बहुत बहुत धन्यवाद। चलते हैं अगले मुकाबले की ओर. अगला मुकाबला एक रोमांचक मुकाबला होगा।
9 विकेट्स नाही.
9 विकेट से मुकाबला जीता है, 4 ओवर के रहते ये मुकाबला जीता। एक बहुत बड़ी बड़ी बहुत ही बड़ी जीत है ये। हमारे मित्र यहाँ पर गणेश मोरजकर साहब का आगमन होता हुआ, जिनकी वजह से बहुत बहुत अलग अलग टूर्नामेंट में मुझे कमेंट्री करने का मौका मिलता है। खास तौर पर कट्टा गांव में अगर किसी ने मुझे मौका दिया होगा।